शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आकाश आणि भूमी घर शोधत असतात, मात्र त्यांना घर काही सापडत नाही आणि त्यामुळे आकाश भूमीला म्हणतो की मी अथर्व दादाच्या लॅपटॉपमध्ये आजपर्यंत खूप गेम्स खेळल्या, मात्र अशी गेम कधीच खेळली नाही. त्यावर भूमी विचारते कशी गेम आकाश? त्यावर आकाश म्हणतो की खरी खरी गेम, यामध्ये आपल्याला लेवल खऱ्या खऱ्या पूर्ण कराव्या लागणार आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला पैसेसुद्धा मिळणार आहेत आणि मग ते पैसे घेऊन आपण जयसिंगपूरला जाणार आहोत. आणि त्यावर भूमीसुद्धा हो म्हणते. आणि त्याचवेळी आकाशचं लक्ष समोर असणाऱ्या एका चाळीकडे जातं. त्या चाळीच्या बाहेर घर भाड्याने देणे आहे असा बोर्ड लावलेला असतो आणि तो बोर्ड बघून आकाश खूपच खुश होतो. तो भूमीला म्हणतो की बघ सायकल राणी, आपल्याला घर मिळालं आणि त्यामुळे भूमीसुद्धा खुश होते. तर दोघेजण लगेच त्या चाळीत जातात. तर दुसरीकडे रागिणीला सतत भूमीचं बोलणं आठवत असतं आणि ती चिडून मनाशी म्हणत असते की सुंब जळाला तरी पीळ काही जात नाही. या भूमीची मी सगळ्या बाजूंनी कोंडी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरीसुद्धा ती माझ्या नाकावर टिचून आकाशला घेऊन गेलीच. पण काही झालं तरी मला आकाशला पुन्हा या घरात आणावं लागेल, त्याला भूमीसोबत ठेवून नाही चालणार. आणि मग ती काय करता येईल याचा विचार सुरू करते आणि त्यानंतर ती राजा काकांकडे बघून मुद्दाम झोपण्याचं नाटक करते आणि त्यानंतर मोठमोठ्याने आकाश आकाश असं ओरडायला सुरुवात करते. रागिणीचा आवाज ऐकून राजा काका झोपेतून जागे होतात. ते रागिणीला काय झालं आहे ते विचारतात. रागिणी मात्र नाटक करत मोठ्याने रडत ओरडत म्हणत असते की आकाश प्लीज मला सोडून जाऊ नको, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आणि त्यामुळे राजा काका घाबरतात. ते पटकन लाईट लावतात आणि रागिणीला झोपेतून उठवतात. रागिणीचा आवाज ऐकून इतर सर्वजणसुद्धा त्या ठिकाणी येतात. सर्वजण रागिणीची अवस्था बघून घाबरलेले असतात. राजा काका रागिणीला पटकन पाणी देतात आणि तिला काय झालं आहे ते विचारतात. रागिणी मात्र काहीच बोलत नाही, ती फक्त मोठमोठ्याने रडत असते. त्यामुळे सर्वजण काळजीत पडतात. त्यानंतर पौर्णिमा तिला विचारते की आई तुम्हाला काही होत आहे का? मात्र तरीही रागिणी काही उत्तर देत नाही. तर राजा काका म्हणतात की मगाचपासून ती आकाशच्या नावाने अशीच ओरडत आहे, झोपेतही मोठमोठ्याने रडत होती आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आजी रागिणीला विचारते की काय झालं बाळा? त्यावर रागिणी म्हणते की आई आकाश आपल्याला सोडून त्या भूमीसोबत निघून गेला, मी त्याच्याशिवाय कशी राहणार आहे? तुला माहिती आहे ना मला आकाशची किती सवय आहे, त्याला घास भरवल्याशिवाय मी जेवणही करत नाही, लहानपणापासून मी त्याला वाढवलं आहे आणि तो मला असा सोडून कसा जाऊ शकतो? त्यावर राजा काका तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, मात्र रागिणी काही ऐकतच नाही. आजीसुद्धा म्हणत असते की अगं त्यावेळी परिस्थितीच तशी होती, मग आपण तरी काय करणार आणि आकाशभूमी थोड्याच दिवसांमध्ये परत येतील. मात्र रागिणी काही ऐकत नाही. पौर्णिमा आणि मनूसुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र रागिणी म्हणते की अभिजितसुद्धा माझ्या जवळ नाही आणि आकाशही आता मला सोडून निघून गेला.
मला वाटत होतं की माझी दोन्ही मुलं माझ्या हाताशी आलीत, मात्र दोघंही मला सोडून निघून गेले. अभिजित तर काही परत येणार नाही, मात्र माझ्या आकाशला तरी तुम्ही प्लीज परत आणा. आणि ती पुन्हा रडायला सुरुवात करते. त्यामुळे इतर सगळ्यांना काय करावं ते सुचत नाही. पौर्णिमा मात्र रागिणीची ही ॲक्टिंग बघून गालातल्या गालात हसत असते. तर इकडे रागिणी राजाकाकांसमोर आजीसमोर हात जोडते आणि त्यांना म्हणते की प्लीज माझ्या आकाशला परत घेऊन या, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. आणि मग त्यामुळे नाईलाजाने आजी आणि राजाकाका म्हणतात की आम्ही बोलतो भूमीसोबत आणि तिला आकाशला पुन्हा घरी पाठवायला सांगतो. त्यामुळे रागिणी खुश होते. तर दुसरीकडे भूमी आणि आकाश त्या चाळीमध्ये जातात. ज्या रूमजवळ तो बोर्ड लावलेला असतो ते दोघेजण त्या ठिकाणी जातात. आकाश त्या रूमची बेल वाजवतो, मात्र पटकन कोणीही दरवाजा उघडत नाही. त्यामुळे आकाश अजून दोनदा तीनदा बेल वाजवतो. भूमी त्याला समजावते की आकाश बाद झालं, मात्र आकाश गमतीने अजून एकदा बेल वाजवतो आणि त्यामुळे आतमधून एका बाईचा मोठ्याने ओरडल्याचा आवाज येतो. त्यामुळे आकाश घाबरतो. तर भूमी आकाशला शांत राहायला सांगते आणि त्यानंतर जेव्हा तो दरवाजा उघडला जातो तेव्हा समोर त्या पावभाजीच्या गाडीवर असणाऱ्या अक्काला बघून आकाश आणि भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर या दोघांना बघून ती अक्कासुद्धा खूप चिडते. ती विचारत असते की तुम्ही इथे कशासाठी आलात? त्यावर आकाश म्हणतो की काकू आम्हाला घर भाड्याने हवं होतं म्हणून आम्ही इथे आलो आणि तुम्ही बराच वेळ दरवाजा उघडत नव्हता ना, म्हणून मी सारखी बेल वाजवत होतो. आणि ते ऐकून ती अक्का म्हणते की मी तुम्हाला घर भाड्याने देणार नाही. आणि त्यामुळे भूमी म्हणते की आम्हाला घराची खरंच खूप गरज आहे, तुम्ही प्लीज हे घर आम्हाला भाड्याने द्या. मात्र ती अक्का म्हणते की एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का, मला हे घर कोणालाही भाड्याने द्यायचं नाही. आणि मग त्यानंतर त्या दोघीजणी पुन्हा वाद घालायला सुरुवात करतात. भूमी म्हणत असते की जर तुम्हाला मगाच्या सुट्ट्या पैशांवरून माझा राग आला असेल तर मी तुमची माफी मागते, पण खरंच माझ्याकडे जास्त पैसे नाही आहेत आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही म्हणालात ना की मी तुला सुट्टे पैसे नाही देणार तेव्हा माझी चिडचिड झाली आणि म्हणून मी तुमच्याशी वाद घातला, मला माफ करा, पण प्लीज आम्हाला घराची खूप गरज आहे. मात्र ती अक्का काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की तुझ्यासारख्या आगाऊ मुलीसोबत तर मला काही बोलायचंच नाही, आगाऊ मुली माझ्या डोक्यात जातात. आणि ते ऐकून भूमीसुद्धा चिडते. तर ती अक्का म्हणत असते की हा साधा भोळा पोरगा तुझ्यासोबत कसा राहतो ना तेच मला कळत नाही. त्यावर भूमी म्हणते की तुम्ही आकाशबद्दल का बोलताय, आपण इथे घराबद्दल बोलतोय ना. त्यावर अक्का म्हणते की मी सुद्धा घराबद्दलच बोलत आहे आणि मला हे घर तुला भाड्याने द्यायचं नाही. त्यामुळे भूमी म्हणते की तुमचा माझ्या बाबतीत नक्कीच काहीतरी गैरसमज झाला आहे, पण ठीक आहे, मी आत्ता तुम्हाला कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला ना तरी तुम्ही माझं काही ऐकणार नाहीत, त्यामुळे जाऊ दे.
आणि त्याचवेळी आकाशचं लक्ष त्या अक्काच्या घरात जातं आणि तो खूपच खुश होतो. तर दुसरीकडे रागिनी सर्वजण झोपी गेल्यानंतर तिच्या रूममधून बाहेर येते आणि मग त्यानंतर ती एका माणसाला फोन करते. तो माणूस सांगतो की मॅडम, मी घराच्या खालीच आहे. त्यामुळे रागिनी खाली बघते तर तो माणूस त्या ठिकाणीच उभा असतो. ती त्याला वरती बोलावून घेते आणि विचारते की आकाश भूमीची काही माहिती मिळाली का? त्यावर तो माणूस सांगतो हो, आम्ही त्यांना शेवटचं घोडेकर चौकामध्ये बघितलं होतं. त्यावर रागिनी विचारते पण तेथून ते पुढे कुठे गेले? त्यावर तो माणूस सांगतो की त्यानंतर ते एका घाटामध्ये गेले होते. आणि त्यामुळे रागिनी विचारात पडते. ती म्हणते की त्या ठिकाणी तर भूमीचे कोणतेही नातेवाईक किंवा मित्रमैत्रिणी राहत नाही, कारण मी आधीच त्या सगळ्यांची चौकशी केली आहे. मग ती नक्की तिकडे कशासाठी गेली असेल? आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की नक्कीच भूमी आणि आकाश तिथे घर भाड्याने शोधत असतील. आणि मग त्यानंतर ती त्या माणसाला विचारते की पुढे काय करायचं आहे माहिती आहे ना तुला? त्यावर तो माणूस सांगतो हो, माझा एक माणूस त्यांच्या पाठीमागे गेला आहे, उद्या सकाळपर्यंत आपल्याला अपडेट्स मिळतील. त्यावर रागिनी रागातच म्हणते की त्या अपडेट्सचं काही लोणचं घालू का? आणि मग ती त्या माणसाला सांगते की त्या भूमीला बघता क्षणी संपवून टाकायचं आणि एकदा का ती मरली की आकाश गुपचूप घरी येईल, काही झालं तरी आकाश मला इथे हवा आहे. आणि त्यावर तो माणूसही हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. तर दुसरीकडे भूमी म्हणत असते की तुम्हाला जर आम्हाला घर द्यायचं नसेल तर ठीक आहे. आणि त्यानंतर ती तेथून जाण्यासाठी निघते, मात्र त्यावेळी तिच्या लक्षात येतं की आकाश तिथे नाही आहे, त्यामुळे ती खूप घाबरते. आणि त्याचवेळी तिला अक्काच्या घरातून आकाशचा आवाज ऐकू येतो. तिथे आकाश एका फुटबॉलसोबत खेळत असतो आणि त्याला बघून अक्काला आणि भूमीला धक्का बसतो. तर आकाश म्हणत असतो की बघ सायकल राणी, मला इथे टुटूचा भाऊसुद्धा सापडला आणि हा फुटबॉल पण बघ किती छान आहे. आणि आकाशला खेळताना बघून अक्काला तिच्या मुलाची आठवण येते आणि नकळतपणे तिचे डोळे भरून येतात. तर इकडे भूमी आकाशला समजावते की असं कोणालाही न सांगता त्यांच्या घरात जाऊ नये, त्यांच्या वस्तूला हात लावू नये. आणि मग ती अक्काची माफी मागते आणि आकाशला घेऊन तेथून जाण्यासाठी निघते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रात्री आकाश आणि भूमी रस्त्यावरच बसलेले असतात आणि त्याचवेळी दोन मुलं त्या ठिकाणी येतात. ते आकाश आणि भूमीला त्रास द्यायला सुरुवात करतात. मात्र त्याचवेळी अक्का त्या ठिकाणी येते, तिच्या हातात कोयता असतो, त्यामुळे ती मुलं घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.